या, या, या. महाराज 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 दया करा आमच्यावर. महाराज दया करा. या या गाईच्या त्रासातून आम्हाला मुक्त करा महाराज, मुक्त करा.
अरे काय हे?
महाराज, मुक्त करा.
अरे गाईच्या पायामध्ये दोरखंड बांधून तिला खेचत आणताय आणि उलट म्हणताय की तिच्या त्रासातून मुक्त करा.
आ, हा हा हा
अरे गाय म्हणजे माय, आणि माईच्या पायामध्ये कधीही कोणी बेड्या घालतं?
आ, आ.
मुक्त करा, मुक्त करा, माझ्या गोमातेला मुक्त करा.
नाही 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 महाराज, आपण तिला जर मुक्त केलं तर आपण अडकलो म्हणून समजा. आपल्या समध्यांची हाडं खिळखिळ करून टाकणार महाराज ती. नको.
अरे तुम्ही तुमची पशुसेवा सोडली तरी त्या गोमातेनं आपली मानवसेवा सोडली नाही.
हा
मुक्त करा, मुक्त करा, गोमातेला मुक्त करा. हे बघ, आता कोणालाही त्रास द्यायचा नाही बरं. आता इथेच राहायचं तुझ्या माहेरी.
धन्य हो, धन्य हो महाराज, धन्य हो.